आपण गावातलं जगणं बघतो, ते साधं निरागस असतं. पण कधीकधी काही गावं अशी असतात जिथे रहस्य दडलेलं असतं. ही गोष्ट आहे साताऱ्याजवळच्या एका छोट्या डोंगरावरची, म्हणजे डोंगर गावाची. दुर्गवाडी नावाचं गाव, एक लहानसं 20-25 घरं असणारं, डोंगराच्या कुशीत दडलेलं. तिथं मोबाईलला नेटवर्क नाही, शहराशी फारसा संबंध नाही. पण गावाबद्दल एक अफवा होती. गावाच्या कडेला असलेल्या जुन्या वाड्यात भुताटकी आहे. त्या वाड्यात कोणी जात नसे, फक्त गावातले वृद्ध लोक असं सांगत. रात्र झाली की वाड्यात दिवे लागतात, आवाज येतात, पण तिथे कोणी राहत नाही. गावात एक नवा शाळामास्तर आला होता. आदित्य त्याचं नाव. तो हुशार, अभ्यासू, पण खूप जिज्ञासू होता. त्याने त्या वाड्याबद्दल ऐकलं आणि तो न थांबता गावकऱ्यांना प्रश्न विचारू लागला. गावकरी टाळाटाळ करायचे, पण शेवटी एका म्हाताऱ्याने सांगितलं, मास्तर, त्या वाड्यात 50 वर्षापूर्वी भीषण घटना घडली होती. सावकाराच्या मुलीने स्वतःला संपवलं होतं. त्या रात्रीनंतर वाडा बंद पडला आणि आजही तिचं रडणं, आरडाओरड तिथं ऐकू येतो असं लोक सांगतात. एका दिवशी रात्री आदित्यने ठरवलं, आज मी सत्य शोधणारच. तो एकटा टॉर्च घेऊन वाड्यामध्ये शिरला. वाडा अंधारात बुडालेला. आत कोळ्यांची जाळं, मोडकळीस आलेल्या भिंती. पण अचानक त्याला एका खोलीत दिवा लुकलुकताना दिसला. तो जवळ गेला आणि तिथं कोणीच नव्हतं. फक्त एक वही टेबलावर ठेवलेली होती. त्याने वही उघडली. पहिल्या पानावर लिहिलं होतं, जर हे वाचत असशील तर लक्षात ठेव, मी इथे अडकली आहे, मला वाचव. अचानक दार जोरात आदळलं. आदित्य घाबरला. त्याने वही हातात घेतली आणि मागे वळला. तिथं पांढऱ्या कापडातली एक स्त्री उभी होती. तिचा चेहरा अस्पष्ट, डोळ्यातून अश्रू वाहत होते. ती हळूहळू आवाजात म्हणाली, मला न्याय हवा आहे, मला मुक्त कर. आदित्य एकदम स्तब्ध झाला. त्याच्या हातातली वही आपोआप पलटू लागली आणि शेवटच्या पानावर लिहिलं होतं, माझा खून झाला आहे, मी आत्महत्या केली नाही, माझं सत्य जगासमोर आण. आदित्य दुसऱ्या दिवशी गावकऱ्यांना ही वही दाखवतो, पण गावकरी घाबरून म्हणतात, मास्तर, हे सगळं सोडून द्या, जुने विषय खोदू नका, जे झालं ते विसरा.
पण आदित्य गप्प बसला नाही. त्याने जुन्या नोंदी, पोलीस फाईल्स तपासल्या आणि खरी गोष्ट समोर आली. सावकाराने आपल्या मुलीचं लग्न जबरदस्तीने ठरवलं होतं. तिने विरोध केला म्हणून तिला ठार मारून आत्महत्येचं रूप दिलं गेलं होतं. आदित्यने सत्य बाहेर आणलं. त्या मुलीला न्याय मिळाला आणि त्यानंतर त्या वाड्यात दिवे लागणं, रडणं हे सगळं बंद झालं. पण शेवटी गावात आजही लोक म्हणतात, रात्री उशिरा गेलात तर वाड्याच्या खिडकीतून एक सावली आजही दिसते. कदाचित तिचं दुःख अजूनही संपलेलं नाही. तर मित्रांनो, आजची स्टोरी तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओज बघण्यासाठी तुम्ही आपले चॅनेल Ganesh Creation GG प्रवास कथेचा प्रवाह भावनांचा या आपल्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.